हा, डान्स करा आता जागेवर उभं राहून. जागेवर. हा, बस सर, बस करा. हे पोरं पाडतील.
तुफान धमाल, भन्नाट डान्स आणि बालगोपाळांचा एकच कल्लोळ. जिल्हा परिषद मराठी मुले सेमी इंग्रजी या शाळेमध्ये घेण्यात आला एक अभिनव स्तुत्य उपक्रम. बाळगोपाळांच्या हस्ते फोडण्यात आली दहीहंडी. यावेळी बाळगोपाळांनी श्रीकृष्ण, राधा यांची केलेली आकर्षक वेशभूषा, दहीहंडी फोडण्यासाठी बाळगोपाळांकडून केले गेलेले प्रयत्न आणि शाळेच्या विद्यार्थ्यांनी केलेले भन्नाट डान्स यामुळे पालक, शिक्षक सर्वांनीच या उपक्रमाचा आनंद लुटला. या दहीहंडी उत्सवामध्ये शाळेतील सर्व वर्गातील विद्यार्थ्यांना समान संधी देण्यात आली होती. शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी दहीहंडी फोडण्यासाठी केलेल्या प्रयत्नातून मिळालेला आनंद पाहण्यासारखा होता. जामखेड येथील जिल्हा परिषदेची मराठी मुलांची सेमी इंग्रजी शाळा. या शाळेत नेहमी वेगवेगळी आणि स्तुत्य उपक्रम राबविली जातात. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांचा देखील चांगला प्रतिसाद असतो. शाळेतील सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना दहीहंडीचा उपक्रम राबविला, तो 100% यशस्वी झाला असून या उपक्रमाचा विद्यार्थ्यांनी खूप आनंद लुटला. जिल्हा परिषद मराठी मुले व मुली या शाळेत विद्यार्थी कलागुणांना वाव देण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले जाते आणि वर्षभर नवनवीन कल्पकतापूर्ण उपक्रम शाळेमध्ये राबविले जाते, अशी माहिती दोन्ही शाळेतील मुख्याध्यापकांनी दिली. यावेळी जिल्हा परिषद मराठी मुले मुख्याध्यापक मान्य संजय कर्डिले सर, मुलींच्या शाळेचे मुख्याध्यापक मान्य दत्तात्रय यादव सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नासिर सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर माकोडे सर यांनी केले, तर आभार जोगदंड सर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दोन्ही शाळेच्या शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले.
तिसरी ड झाला ना? तिसरी क झाला. ठीक आहे. आता चौथी अ, मुलगा चला चौथी अ. मॅडम सांगतील त्याने यायचं फक्त. चौथी अ.
बघा आला हा चौथी याचा. चौथी याची एक मुलगी या इकडे, चला माझ्या जवळ. याची एक मुलगी चला. मॅडमला विचारून आली का? मॅडमला विचारून ये, तुझे वर्ग शिक्षक कोण आहेत? हा, चौथी मॅडमला विचारून ये. आज तुझ्या मॅडम नसतील तर तुझी कोणत्या वर्गात बसली त्या मॅडमला विचार. त्या मॅडम सर बांधतो का? चौथी याची मुलगी चला पटकन. सर द्या संधी, कोणी आहे ना चौथी याचं? खाली बसा.
फटाफट पैसे चाहिए, जाओ और 1 लाख।
टाळ्या वाजवा. तुझं काय नाव आहे बाळा? 1 2 3. हा चला छान. चला चौथी बसा. टाळ्या वाजवा. तुझं नाव काय इथं? नाव काय बाळाचं? राधिका. काय नाव? सादियासाठी टाळ्या वाजवा, सादियासाठी. चला चौथी ब, चौथी क ची मुलगी, चौथी ब ची मुलगी चला. चौथी
झाले चान्स गेले, चान्स झाले ना.
हा बस. चला चला. अभिला मध्ये गोलच. 2 3. हा छान झाला. चला चौथी क, चौथी कचा एक मुलगा, चौथी क ची एक मुलगी आहे. आपल्या क्लास टीचरला विचारून, क्लास टीचरला विचारून या, नाही तर सगळेच इच्छुक आहेत. चौथी क ना मॅडम कडे. ह्याचं नाव काय या मुलाचं? हर्षवर्धन. आता हर्षवर्धन साठी टाळ्या वाजवा. 2 3 1. चला हा चला पुढचा. गोलात सोडून द्या शेवटी. गोलाच्या कडेनं फिरवा आणि गोलात सोडा शेवटी. 1 हा 2 3.
हा, फोड अजून एकदा. हा, 4, 5, 6, फोड, दिवसभर फोड. हा, टाळ्या. काय नाव आहे बाळाचं? ए दीदी, नाव काय तुझं? ए राधिका, नाव काय तुझं? हा, तनिष्कासाठी टाळ्या वाजवा. हा, फोड. हा, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. हा, एक. हा, हात नाही लावायचा, हात नाही. हा, फोड. 2, 3, फोड. 4, हा, चलू दे. 5, हा, 6, चलू दे, चलू दे. 7, छान, टाळ्या वाजवा. काय नाव आहे याचं?
आरती
कृष्णा म्हणून आले का? यांना मध्ये उभा करून संधी देऊ. कृष्णाला संधी देऊ आपण.
आला रे आला तुझा
हा, काय नाव तुझं? थांबा थांबा एक मिनिट थांबा. ए, काय नाव आहे तुझं बाळा? बस बस, चल बस. आता आपल्याला दही अंडी फोडायची. आता बसा खाली, खाली बसा सगळे, खाली बसा. ए खाली बसा. बघा, सर्व मुलांनी आणि मुलींनी छान प्रयत्न केला. अगोदर सर्वांसाठी एकदा जोरात टाळ्या. क्लॅप्स गो. हा, बांधावं लागेल आता सगळं फोडतील ते. कसं करायचं? एकदा हे करून मग शेवटी दोघांना हात लावून फोडायला हवं. हा, शिक्षकांपैकी कोणाला प्रयत्न करायचा असेल डोळे बांधून. हा,
नाही आधी ए ऐका रे, आता आपण आधी दोन्ही मुख्याध्यापकांकडून फोडून घेऊ. दोन्ही मुख्याध्यापकांकडून फोडायची का हा दहीहंडी? बघू आपण मराठी शाळेचे मुलींच्या शाळेचे मुख्याध्यापक फोडतात का मुलींच्या शाळेचे फोडतात का मुलांच्या शाळेत? एकदा टाळ्या.
हा, फोड. हा, मध्ये मध्ये सोडा, मध्ये. हा, फोड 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 फोड. हा हा, छान छान छान. आता त्याला आधी घ्या, बाजूला घ्या आता. हा, हे माग माग जा, माग माग जा, माग.
हा सर, आता शिक्षकांमधून कोणी फोडणार आहे बघा. जोगदंड सर स्वतः फोडणार आहे. चला बांधा झंझट. ए खाली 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 बस, चल खाली.
सगळ्याला कसं जमल? सगळ्याला देता येईल का सांग बरं.
हा, मुलींच्या शाळेपैकी कानडे मॅडम, इच्छा सरांची, मुख्याध्यापक सरांची कानडे मॅडम या. हो, बांधले का? दिसत नाही ना त्यांना. आणि खरंच फोडू नका बरं का, प्रयत्न करा. आपल्याला कृष्णाच्या हस्ते फोडायचंय. नारळ द्या त्यांना.
हा, फोडा फोडा फोडा. हा, बरोबर आहे, फोडा फोडा, बरोबर आहे, फोडा. टाळ्या वाजवा एकदा मेहते मॅडमसाठी जोरात. फोडा, बरोबर आहे. उंच उडी मारा जरा, उंच उडी मारा, उंच. हा, फोडा.
तसं फास्टली करू नका. जागेवर टर्न करा.
फोडा. टाळ्या वाजवा दोघांसाठी. फोडा फोडा. टाळ्या वाजवा जोरात. हा, डान्स करा आता जागेवर उभं राहून, जागेवर. हा, बस सरपंच, बस करा. हे पोरं पाडतील एकमेकाला अंगावर. हो, बस. जा. मुलं ते.